दधीची महंतांच्या आश्रमात एक दासी म्हणून मी जीवन जगत असताना मी आजपर्यंत प्रामाणिकपणे काम केलं सारे, पण माझ्या जीवनात हा प्रकार कसा घडला माझंच मला कळलं नाही. नियतीच्या मनात, त्या देवाच्या मनात माझ्याबद्दल काय होतं कोण जाणे, जेणेकरून ही ही अवस्था आज माझी झाली. तेव्हा मी गर्भवती राहिली या गोष्टीच फार दुःख होते रे परमेश्वरा. याला कारण आहे, स्त्री गर्भवती राहिल्यानंतर स्त्रीच्या जीवनात आनंद होतो. आई होण्याचं भाग्य प्रत्येक स्त्रीच्या जीवनात प्राप्त व्हायलाच हवं. पण ते कुणाच्या स्त्रीच्या बाबतीत असेल तर लग्न झालेल्या स्त्रीच्या बाबतीत हे घडलं ना, तो आनंदाचा क्षण मानला जातो, तो आनंदाचा दिवस मानला जातो तिच्या जीवनातील, ते सौभाग्य असतं. पण परमेश्वरा, माझं तर लग्नच झालं नाही रे, मी कुमारिका आहे. कोणत्या पुरुषाला मी कवटाळलं नाही, कोणत्या पुरुषाने मला वाईट नजरेनं पाहिलं नाही, आणि तरी सुद्धा तेव्हा तरी सुद्धा ही माझ्या जीवनात ही अवस्था कशी निर्माण झाली? तेव्हा माझ्या जीवनात मी गर्भवती कशी राहिली आज मला प्रश्न भेडसावतोय देवा. नाही रे, कोणत्या पुरुषाने माझ्याजवळ वाईट नजरेनं पाहिलेलं मला नाही आठवत, किंबहुना मी कोणत्या पुरुषाजवळ पाहिलेलं मला नाही आठवत. पण माझ्या उदरात जो गर्भ वाढतोय त्या बाळाची जाणीव होते मला. त्या गोष्टीची चाहूल लागल्यानंतर त्या क्षणापासून मी माझं जीवन कसं जगते ते माझंच मला माहीत आहे रे. कुणाच्या दृष्टीस येत नाही. मी माझं जीवन लपून जगते रे परमेश्वरा, लपून जगते. कसं माझ्या जीवनात हा प्रकार घडलाय? हे श्री हरी, माझ्या जीवनात असं का घडलंय हाच प्रश्न भेडसावतोय. या परिस्थितीनं क्षणभर माझ्या जीवनात आकाश कोसळल्यासारखा भास होतोय, धरणी माता दुमदुमल्यासारखा भास होतोय. माझं जीवन विस्कळीत झालंय रे देवा. का असं घडलंय रे परमेश्वरा? देवा, जो प्रसंग माझ्या जीवनात निर्माण झाला असं मला जीवन जगावं लागतंय. असा प्रसंग कोणत्या स्त्रीच्या जीवनात निर्माण करू नकोस देवा, कोणत्या स्त्रीच्या जीवनात नको रे निर्माण करू. काही कळेना, काही सुचेना, काही कळेना, काही कळेना, काही कळेना, काही सुचेना. तिमिरातून वाट दिसेना, तिमिरातून वाट दिसेना. श्रीहरी दुःख दूर कर माझे, श्रीहरी दुःख दूर कर माझे. असेच काही जीवन माझे, सुख दुःखाचे शीतल होते, सुख दुःखाचे शीतल होते, सुख दुःखाचे शीतल होते. असेच काही जीवन माझे. असेच काही, असेच काही, असेच काही जीवन माझे, सुख दुःखाचे शीतल ओझे, सुख दुःखाचे शीतल ओझे, सुख दुःखाचे शीतल ओझे. काही कळेना, काही सुचेना. देवा, काही कळेना, काही कळेना, काही कळेना, काही सुचेना. तिमिरातून वाट दिसेना, तिमिरातून, तिमिरातून, तिमिरातून वाट दिसेना. श्रीहरी दुःख दूर कर माझे, श्रीहरी दुःख दूर कर माझे. असेच काही जीवन माझे, सुख दुःखाचे शीतल ओझे, सुख दुखाचे शीतल ओझे, सुख दुखाचे शीतल ओझे. देवा, हे असंच मला जीवन जगावं लागणार आहे का रे परमेश्वरा? माझ्याबद्दल तुझ्या अंतरी दया माया नाही का रे परमेश्वरा? पण किती दिवस मी अशीच जगावं? हे माझं असं जीवन मी किती दिवस जगणार आहे? माझ्या मनीची व्यथा मी कुणाला सांगू? पण माझ्या जीवनात ही अवस्था अशी निर्माण कशी झाली हे मी कुणाला विचारू? नाही, या प्रश्नाचं उत्तर मला दधीची महंतच देऊ शकतील. गुरुदेव, तुम्हीच मला या प्रश्नाचं उत्तर देऊ शकाल याबद्दल मात्र सुद्धा शंका नाही. पण नाही रे परमेश्वरा, त्यांच्या समोर जाण्याचं धाडस होत नाही. मी त्यांच्या समोर व्यक्त नाही होऊ शकत. मी मन मोकळेपणानं त्यांच्या समोर नाही बोलू शकत. मनाच्या ठिकाणी फार मोठे भीती निर्माण झाली, असं त्या प्रश्न निर्माण झाले नेत्रासमोर माझ्या. पण काही जरी झालं तरी त्यांना विचारणं फार महत्वाचं आहे. म्हणूनच नाही, मी आता धाडस करणार आहे. वाटेल तो प्रसंग निर्माण होते, ही गोष्ट मी त्यांना विचारेन. ही माझ्या जीवनात अवस्था कशी निर्माण झाली, जोपर्यंत मी त्यांना विचारत नाही या माझ्या प्रश्नाचं तोपर्यंत मला उत्तर मिळत नाही, तोपर्यंत नाही माझ्या मनात स्थिरता प्राप्त होणार. मग या क्षणी दधीची महंतांपर्यंत जाणे इष्ट आहे. या क्षणी गुरुदेव दधीची महंत.